इथं मी एक किलो रेशनचा तांदूळ घेतलेला आहे. इथं मी एक किलो रेशनचा तांदूळ घेतलेला आहे आणि तांदूळ जुना असावा तर व्यवस्थित असं साफ करून घेतलेला आहे. एका मोठ्या भांड्यामध्ये हा तांदूळ आहे तो ओतून घ्यायचा आहे आणि तीन ते चार वेळेस स्वच्छ असा धुवून घेऊ. यामध्ये पाणी घालायचं आहे आणि अगदी चोळून चोळून हा तांदूळ आहे तो धुवून घ्यायचा आहे, म्हणजे जे वर पावडर वगैरे आहे ती पूर्णपणे स्वच्छ अशी निघाली जाते. तांदूळ स्वच्छ धुवून घेतलेला आहे तीन ते चार वेळेस. आता यामध्ये आपल्याला भरपूर असं पाणी टाकून घ्यायचं आहे आणि हा तांदूळ आहे तो तीन दिवस आपल्याला असाच भिजत ठेवायचा आहे, परंतु रोजचे रोज वरचं पाणी आहे ते बदलायचं आहे. तीन दिवस झालेले आहेत तांदूळ भिजत ठेवलेलं, यावरचं रोजचं रोज पाणी बदललेलं आहे आणि स्वच्छ तांदूळ धुवून घेतलेले आहेत. आता यावरचं पाणी आहे ते काढून टाकायचं आहे आणि नंतर अजून एकदा आपण हे तांदूळ स्वच्छ धुवून घेऊ. ठिकाणी तांदूळ स्वच्छ धुवून घेतलेत. एक मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे आणि यातील तांदूळ आहे ते आपल्याला जेवढं फिरवता येतील मिक्सरमध्ये तेवढं टाकून घ्यायचं आहे आणि गरजेनुसार यामध्ये पाणी टाकून घ्यायचं आहे आणि बारीक असं वाटून घ्यायचं आहे, जेणेकरून आपल्याला डबल चाळणीनं वगैरे अजिबात चाळावं लागणार म्हणजे गाळावं लागणार नाही आहे किंवा काही नाही. अशा पद्धतीनं व्यवस्थित असं बारीक करून घेऊ. तर या पद्धतीनं असं बारीक ब-, करून घेतलेलं आहे. तर एका टोपामध्ये हे मिश्रण आहे ते आपल्याला ओतून घ्यायचं आहे. पाहू शकताय अगदी मऊसर असं हे पीठ आपण ब-, बनवून घेतलेलं आहे. तर अशा पद्धतीनं सर्व तांदूळ आहेत ते मी बारीक करून घेते. ठिकाणी सर्व तांदूळ मी बारीक करून घेतलेले आहेत, पाहू शकताय मस्त असे बारीक झालेले आहेत, अजिबात कणी वगैरे राहिलेली नाहीये. तर अशा पद्धतीनं बारीक करून घ्यायचं आहे, अगदी पेस्ट तयार झाली पाहिजे. तर यानंतर काय करायचं आहे, यामध्ये आपल्याला भरपूर असं पाणी ओतायचं आहे. अशा पद्धतीनं जेवढं पाणी म्हणजे टोपामध्ये बसेल तितपत ओतलं तरीसुद्धा चालेल किंवा एक दीड टोप ओतलं तरीसुद्धा चालेल, काही हरकत नाही. यामध्ये व्यवस्थित अशी पळी फिरवून घ्यायची आहे. मी थोडंसं अजून पाणी ओतत आहे आणि व्यवस्थित असं या पाण्यामध्ये सगळं मिश्रण आहे ते मिक्स झालं पाहिजे. पातळ असं हे मिश्रण आहे ते तयार झालेलं आहे, पाहू शकता मस्त असं. तर यावरती एक ताट ठेवायचं आहे झाकून. हे रात्रभर मिश्रण आपल्याला असंच ठेवून द्यायचं आहे. रात्रभर हा टोप झाकून ठेवलेला होता, ते झाकण काढायचं आहे आणि वरचं पाणी जे आलेलं आहे ते आपल्याला काढून टाकायचं आहे. पूर्णपणे हे पाणी आहे ते वरचं काढून घेऊ. जोपर्यंत ह्यामधील जो चीक आहे तो येत नाही तोपर्यंत हे वरचं पाणी काढून घ्यायचं आहे. अशा पद्धतीनं अगदी हळूहळू काढून घ्यायचं, म्हणजे जेणेकरून चीक आहे तो पाण्यामध्ये जाणार नाही.
तर यामधील पळीच्या साहाय्यानं हे व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. गाठी वगैरे अजिबात राहिल्या नाही पाहिजे. छान असं अगदी बारीक झालेला आहे तांदूळ. जर समजा तुम्हाला जाडसर वगैरे जर तुम्ही बारीक करत असाल, सुजीच्या चाळणीने सुद्धा एकदा तुम्ही हे चिक आहे तो गाळून घ्यायचा बारीक करताना. पण एकदम जर बारीक केलं ना व्यवस्थित असं तर काही गरज लागत नाही गाळून घ्यायची सुद्धा. मस्त असं तयार झालेलं आहे हे चिक. हा चिक आहे तो एका टोपाच्या साहाय्यानं मोजून घ्यायचा, म्हणजे आपल्याला पाण्याचा अंदाज आहे तो परफेक्ट येतो. एक टोप भरून हा चिक भेटलेला आहे, तर एवढंच आपल्याला पाण्याचा वापर करायचा आहे. जेवढा चिक असेल तेवढंच पाणी घ्यायचं आहे. चिक होता तेवढंच पाणी घेतलेलं आहे, पाहू शकताय तुम्ही. इथं मी जाडसर असा एक टोप घेतलेला आहे आणि त्यामध्ये हे पाणी जे आहे मोजून घेतलेलं ते आपल्याला ओतून घ्यायचं आहे. ह्या पाण्याला छान अशी उकळी काढून घेऊ. वरती ताट आहे ते झाकून ठेवायचं आहे, त्यामुळे पटकन अशी उकळी येते. पाणी उकळलेलं आहे, छान अशी खळखळून उकळी काढून घ्यायची आहे पाण्याला. त्यामध्ये आपल्याला चवीपुरतं मीठ टाकून घ्यायचं आहे आणि एक चमचा पापडखार घालायचा आहे. या ठिकाणी गॅस आता मी एकदम स्लो केलेला आहे आणि ते लाटणं घेतलं आहे आणि लाटणाच्या साह्यानं हो चिक जो आहे तो आपल्याला हटवून घ्यायचा आहे, म्हणजे अजिबात गुटळ्या वगैरे होत नाही त्या. अशा पद्धतीनं सतत हलवत राहायचं, गॅस अजिबात वाढवायचा नाही. जसजसं आपण याला हलवत जाऊ का नाही आणि जसं शिजत येईल तसं ते घट्ट होतं मिश्रण, तर व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे, जेणेकरून असं थांबवायचं नाही आहे मध्ये, नाहीतर मग गाठी वगैरे होऊ शकतात. तर व्यवस्थित असं छान असं फिरवत राहायचं आहे हे बेलण्यानं. आणि अशा मध्ये मध्ये गाठी जास्त होतात ना त्यासुद्धा अशा फोडायच्या आहेत, त्यामुळं चीक जो आहे तो अगदी लोण्यासारखा मऊ आपला तयार होतो. घट्टसर असा आपला चीक तयार झालेला आहे, पाहू शकताय तुम्ही. तर अजिबात गाठी वगैरे झालेल्या नाहीत. आता हा चीक आहे तो आपल्याला जवळजवळ पंधरा ते वीस मिनिट वाफवून घ्यायचा आहे, परंतु मध्ये एक दोन तीन वेळा चेक करायचा आहे. गॅस आहे तो स्लोच आहे, लक्षात ठेवा. आणि वरतून ताट झाकून ठेवायचं आहे आणि पाच ते सहा मिनिटांनी पाच ते सहा मिनिटांनी व्यवस्थित असं खालवर चेक म्हणजे व्यवस्थित असं फिरवून घ्यायचं आहे उलथाण्यानं किंवा पळीनं. म्हणजे चीक आहे तो खालीवर केल्यानंतर जो चीक शिजलेला आहे तो वर येतो, वरचा कच्चा चीक आहे तो खाली जातो. तेरा ते चौदा मिनिट झालेले आहेत, तर दोन वेळा मी चेक केलेलं होतं, जेणेकरून क-, व्यवस्थित असं हलवून घेतलं ना म्हणजे जो चीक आहे तो खाली तळाशी लागत नाही. पाहू शकताय तुम्ही, मस्त असा चीक आहे तो आपला वापरला गेलेला आहे.
पंधरा ते सोळा मिनटं जर वाफवून घेतला ना छान असा चीक वापरला जातो आणि व्यवस्थित चीक वापरल्यामुळं कुरडया आहेत त्या आपल्या तुटत नाहीत. तर छान असं मिक्स करून घेऊ. ह्यामधील पीठ आहे ते थोडंसं मी काढून घेते आपल्याला कुरडया घालण्यासाठी. अशा एखाद्या टोपामध्ये काढून घ्यायचं आहे आणि नंतर हे झाकून ठेवायचं आहे. यावरती झाकण ठेवून स्लो गॅसवरतीच ही ठेवायचं आहे, अगदी मंद आचेवरती. या ठिकाणी मी साचा घेतलेला आहे आणि त्यामध्ये आपल्याला हा चीक आहे तो भरून घ्यायचा आहे व्यवस्थित असा, अशा पद्धतीनं. या ठिकाणी मी प्लॅस्टिकचे एक सीट हातरून घेतलेले आहे आणि यावरती कुरडई घालून घ्यायची आहे. या ठिकाणी मी मोठी चकली घेतलेली आहे कारण कुरडई छान अशी येते, तुम्ही बारकीसुद्धा वापरू शकता. तर पाहू शकताय मस्त अशी आपली कुरडई तयार होत आहे आणि छान असं पीठ शिजल्यामुळं काय होतं, कुरडई आहे ते कुठंसुद्धा तुटत नाही, पाहू शकताय. तर अशा पद्धतीनं सर्व कुरडया आहेत त्या मी बनवून घेतलेल्या आहेत. आता हे दोन ते तीन दिवस उन्हामध्ये मी सुकवून घेते. तर मी सर्व कुरडया आहेत ते सुकवून घेतलेले आहेत, उन्हामध्ये छान अशा वाळवून घेतलेल्या आहेत. वर्षभरासाठी आपल्या स्टोअर करण्यासाठी सुद्धा छान अशा ह्या वाळवून ठेवलेल्या आहेत, म्हणजे वर्षभर टिकतात. वर्ष काय दोन वर्षसुद्धा छान राहतात ह्या कुरडया. तर आपण हे तळून पाहूया. तेल गरम झालेलं आहे, त्यामध्ये आपण कुरडई टाकून घ्यायचे आहे. पाहू शकताय तुम्ही मस्त अशी कुरडई आपली फुलते. अगदी छोटीशी होती तरीसुद्धा खूप मोठी अशी ही कुरडई फुलून तयार झालेली आहे आणि विशेष म्हणजे अजिबात तेलकट होत नाही, चवीला अप्रतिम अशी लागते, कारण हे तांदूळ आहे ते आपण तीन दिवस भिजवून घेतलेले आहे, त्यामुळं त्याची चव आहे ते गव्हाच्या कुरड्यापेक्षा काही कमी नाही. इथं मी काही कुरडया तळून घेतलेल्या आहेत, पाहू शकताय तुम्ही मस्त अशा डबल टिब्बल कुरडया आहेत त्या फुललेल्या आहेत. अगदी छान असे आणि साधी सोपी रेसिपी आहे, नक्की तुम्ही ट्राय करून बघा आणि कमेंट करून सांगा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.